ते श्रद्धू, तू श्रद्धू, पिल्लू,
येत नाही तिला, अवघड आहे अॅनिव्हर्सरी शब्द.
<laughs> अॅनिव्हर्सरी शब्द अवघड आ
हॅपी बर्थडे म्हण मग. नाही म्हणली.
पिल्लू मूड नाही, झोपेत ना उठल्या वाटतं आता,
उठले दोघे जणी, एक अजून झोपले.
मधलं झोपल्या वाटतं अक्षू.
झोपले नाही झोपते ते रात्रीच झोपत नाही बारापर्यंत.
हा हा
आता जात नाही ते अक्षुला दिवसभर बी कधी झोपत नाही ती.
आ वहिनी त्यांची आता सकाळची स्कूल असते, झोपू दे आता, उठवूच नका त्यांना.
म्हणून तर तिला गबस मी.
हा परत उठायचंच असतंय.
बरोबर दहाला काटा आल्याशिवाय आता उठत नाही बघा तिला.
असू दे, झोपू दे, निवांत झोपू दे, सहमत आहे मी त्या गोष्टीला. चला मग काय तर पोरांची शाळा चालू झाली की डोक्याला ताप चालू होत आहे.
हा हा हा, बरं बरं.
हा चालतंय, ठेवू का मग?
हा हा, ठेव.
हा नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे जास्ती का टाइम झाला नाही, सव्वा आठ वाजलेले आहेत. सव्वा आठ वाजलेत ना तरी पण माझं ना चुलीवरती स्वयंपाक भाजी सगळं बनवून झालेलं आहे. हे बघा चुलीवरती ना एकदम ग्रेव्हीदार ना असं दोडका बनवलंय. सगळ्यांचे स्वय स्वयंपाकाची म्हणते आंघोळीची वगैरे घाई चालू आहे. म्हणजे इतक्या लवकर नाश्ता बनवून काय करू, आंघोळ पोरी काय केल्या नव्हत्या. हे आले आत्ता मळ्यातून, पेरायची तयारी चालू आहे. ट्रॅक्टर यायचं होतं पण अकरा वाजता येणार आहे असं बोलले. तर माझ्या बहिणीचं आणि माझं एकत्र लग्न झालं होतं. आज तीन जून आमच्या लग्नाचं वाढदिवस आहे. तर लग्नाला बरोबर ना चौदा वर्ष आज पूर्ण झाली, पंधरा वर्ष म्हणजे आता लागले गेले. तर म्हटलं चला काहीतरी खास करावं. तर इडलीसाठी लावले मी इथं आणि सांबरची ही म्हणजे तयारी चालू आहे, सांबरची परत खोबऱ्याची चटणीची. तर परी आत्ता आपले आवरले, आल्या आल्या पारोसा सगळे मिठीच मारले. तर अॅनिव्हर्सरीच्या शुभेच्छा द्यायला तू देते का मी देते असं चालू. बहिणीलाही फोन करून बोलले. तिचं आणि माझं एकाच मांडवात लग्न झालं होतं. आधी तिचं ठरलं होतं लग्न, परत माझं अचानक लग्न ठरलं, त्यामुळे मग दोन्ही एकत्र लग्न घेतलं. खूप गडबड झाली लग्नामध्ये, ते सगळे दिवस आठवायला लागलेत परत. तर चला पटापट इडलीचा नाश्ता करून घेते आणि बघू आता पुढचं नियोजन काय आहे. सगळ्यांच्या आंघोळ्या आवरपर्यंत आवरेपर्यंत ना सगळं माझं आवरून जाते. आणि एकदम ग्रेव्हीदार असं मी दोडका बनवले, तर तुम्हाला दाखवते. एकदम ना असं ग्रेव्हीदार सुक्कं दोडका आपलं तव्यातच बनवून घेतलंय. आणि अशा पद्धतीचा दोडका घरात सगळ्यांना आवडतो. असं तर आपला दोडका पण ना रेडी झाले, फक्त कोथिंबीर याला घालायची आहे. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे, कोण दही घालते कोण ताक घालतंय. मी तसलं काहीच घालत नाही, फक्त साखर मात्र ॲड असते, लसूण आलंय बाकी सगळं. तर सांबरमध्ये शिजतानाच सगळं टाकलेलं आहे. ह्याच्यामध्ये गूळ आहे, चला ते सगळे बारीक करून घेते आधी खोबऱ्याचं. आपली चटणी तयार.
तर बघा, सगळं साहित्य खाली घेतलंय खाण्यासाठी आणि चटणी पण रेडी खाली ठेवलंय. आणि आपलं सांबार पण इतकं मस्त झालंय ना, खूप मस्त. आणि सांबार करताना जास्त घट्ट पण नाही, पातळ पण नाही, अशा बेतात असतंय ना, त्यामुळे थोडंसं पातळच बनवलंय. आणि आपली इडली बोलली तर इतकी मऊ छान सॉफ्ट झालंय ना, अगदी जाळीदार आणि लुसलुशीत असं मऊसूत इडली झालेली आहे. तर चला, आम्ही आता गरमागरम नाश्ता करून घेतोय. तसंच इथं दुसरी बॅच लावले, तर एकाच बॅच मध्ये आमचं होऊन जातंय, तरी पण दिवसभर परी सई टीव्ही बघत वगैरे खातात म्हणून लावलंय. तर एवढं पीठ राहिले शिल्लक, तर दुपारी जर मागितलं तर डोसे वगैरे बनवायला येतात. आणि चला आता गरमागरम घेतो खायला. ना माझं चाललंय ब्लाऊज कालचं राहिलेलं करायचं. आणि परी म्हणाली की इमोशनल ब्लॅकमेल करते, आई लग्नाची अॅनिव्हर्सरी अॅनिव्हर्सरी आईस्क्रीम पाहिजे. हम्म जाऊन आईस्क्रीम आणले, तर सगळ्यांनाच आण म्हटलं तिला. तर चला, मस्त अमूलचं आईस्क्रीम आणलेलं आहे, बटर क्लॉच हम्म बटर स्कॉच बिल्स. चला खाऊन घेतो. संध्याकाळचे सहा वाजले आणि संध्याकाळचं वातावरण एक नंबरच झालंय. नाला पाणी पण आलं होतं. आणि आई आहेत ना, नको बोलतेत बाहेर यायला.
अगं इकडे परी तिथं ये.
ए मुलांनो, लपाछपी राहू द्या. काय करायचंय घरी? पार्सल आणायचंय का? आजी नाही बोलते यायला बाहेर.
पार्सल.
पार्सल नक्की ना?
हा.
का विचारते अजून एकदा आजीला?
नको पार्सल.
पार्सल ठीक आहे. हम्म, मग आत्ताच विचारा, कारण की आता बाबा पाच मिनिटात गेले की मी विषय संपतोय. आत्ताच विचार.
आता लगेच आणणार आहे.
हम्म लगेच चाललेत बाबा म्हणून म्हणाले तुला. आणि बाबांना तुम्हाला यायला नऊ तर वाजतील की. आणि हे चाललेत केक आणायला. पोरींचं असं म्हणणं होतं की बाहेरच काहीतरी मागू, पण ठीक आहे. कोण पकडायला आला तुम्हाला? पोरीनं म्हटलं शोधा लागलाय कोण म्हटलं. हम्म हे आणू काय पिशवी आणू काय? ए बाळा, कुठलं केक आणायचंय मग?
Black forest.
बर चला, बसाल वरच दोघेच, ती तिकडं जाते खेळायला.
ए सगळे तिथंच आहेत. नाही, इथंच राज्य घ्यायला यायचंय ग.
असं आहे वे. चला, रात्रीचे पावणे आठ वाजले आणि तर परीची थोडी तयारी झाली. आणि तुमचं खेळायचं झालं का नाही?
ती ते आम्ही आधीच केलंय, पण आता दीदी खेळायला गेली.
पण कधी संपायचं, कधी खेळायचं? कुठे खेळायला नाही का? गायबच झाला तुम्ही.
कॅरम.
कुठं?
तिथं मम्मी आजीच्या.
तिथं गेला खेळायला. तिथे काय लावलं ड्रेसला इकडे? आणि तू ड्रेस कधी घालणार? का राहू दे असं सिंपल साधं?
घालतो. नाही, मी घालणार.
बदलणार आहे.
होय.
आणि हे बघा, आवरायचं चालू आहे परुबाईचं.
दोघांनी ठेवलंय.
व्हेरी गुड. मी म्हणते तू आवरलेस काय?
नाही, दोघांनी ठेवलंय, मगाशीच झालंय.
हा.
ते खेळायला बोलायला
बरं असं कर की दीदीला बोलू ना आणखी. किती उशीर झाले परू, पावणे आठ वाजले. आणि इथं मी किचन वगैरे सगळं आवरून घेतलंय. सांगते, चपाती आणि भाकरी दोन्ही बनवून घेतलंय. तर हे बघा अगदी गरम आहे आणखीन. तर आईंना भाकरी पाहिजे, पोरींना चपाती पाहिजे, तर दोन्ही बनवून घेतलं आणि गॅसवरतीच बनवून घेतलं. तवा थोडंसं गरम आहे ना, मग दूध ठेवलं थोडंसं पातेलं गरम व्हायला. मनू दूध पाहिजे, थांब थांब. आणि स्वयंपाकाची भांडी ठेवली मी. आणि शेळीचं दूध आहे ना, मनू आणि लकी दोघंही ऐश करताय. थांब पिल्लू थांब, खाते काय साय, खा पी. हम्म तर हा शॉर्टकट स्वयंपाक आहे ना, त्यामुळे स्वयंपाकाची भांडी एवढंच आहेत आणि चहाचं. आणि इथं ना पोरींचं तयार व्हायचं चालू आहे. म्हटलं दिवाळीचं घागरा घाला, परत येणार नाही. तसं बघायला गेलं तर खाली लोळत होतं ना ग, दोघींचे घागरे खाली लोळत होते.
हा
आणि बघ अगदी मस्त बसले.
या वर आले.
जावा तोंड ही धुवून या. आणि मी पण तयार व्हायले, अजून काही तयार झालेले नाहीये. तर ताईची साडी घातली मी. तर चला मी पण तयार होते एकदाची. हा नको नको परी गळ्यातलं राहू दे, नको, सिंपलच असू दे बाळा.
बघू तर एक. नाही, एक नेकलेस खरंच नको करू. नाजूक ग.
नाजूक तर नाजूक बघ. <laughs> छान वाटेल आताच मस्त राजकुमाऱ्या. हेअरस्टाईल बेअरस्टाईल त्यांचं त्यांचं चाललंय.
ओके नेकलेस.
बघ तुला आवडते तर वापर. <laughs> परीला ना गळ्यातलं वगैरे इतकं आवडतंय, नको म्हटलं तरी वापरतेस, पण शेवटी पसंत तिची आहे ना. तू घालणार आहेस काय ग?
हा बघू.
मग काय करताय. आणि त्यांचं ते साहित्य ठेवतात ते एक बरं आहे.
हो बाई,
आहा आहा, खूप छान खूप छान. बघू जवळून जरा. हा परीच्या बर्थडेला गिफ्ट आलेलं आहे हे, अगदी आवडीने वापरते, मस्त दिसते.
सेम असं होतं की कुठे गेलं काय माहिती.
हम्म
सेम असं होतं.
आणि लिपस्टिक जे वापरले दोघींनी ते पण एका मावशीने दिलेलं आहे का नाही,
हा
मीनाक्षी मावशीनं. मीनाक्षी मावशी खुश.
हा
आणि मीनाक्षी ताईला सांगायचं आहे दोघींना लिपस्टिक खूप म्हणजे खूप अति आवडलेलं आहे, अगदी सॉफ्ट सॉफ्ट असं वाटते म्हणते सई तरी. चला ह्या दोघींचं आवराय झालंय, मी आवरायची आहे म्हटलं ह्यांचं झाल्यावर मग आवरावं. हे पण आले. चला परींचं सईचं चाललं होतं, परिसायचं. हे आमचं मेकअप उतरते की काय बाबा येस तर. किती वाजले? साडेआठ वाजत आले.
काकांनी आणि बाबांनी थोडं थोडं सेमच
घेऊन ये परू.
काय हो उचलते का परू? ए लकी इकडे लकी तू. चला केक आणला.
म्हणजे ही
आणि परीला भयंकर केक आवडतो. होय परू, केक आवडते, आईस्क्रीम आवडते. तिथं मी दूध ठेवले. थांब आपण केक आता काढूया, ताटात काढूनच घेऊया.
फ्रीज मध्ये ठेवू ना?
दूध पण लागलंच मोठं करून.
काढू याला मग
ओ काढतेस काय?
काढू का? एसीलाच गार झाले,
<laughs> बरं झालं की मग. ये
गार राहिले मस्त.
अगदी छोटंसं सेलिब्रेशन आहे घरच्या घरी.
पिशवी काढ गं ही, तिथलं खालचं पिशवी काढ. म्हणजे चांगला
आणलं का शेवटी बाबा तुमचे? हा मस्त आहे केक.
ब्लॅक फॉरेस्ट लावलेला आणला.
हम्म
ओ मम्मा निघो का ना?
ते किती किती उत्सुकता ते असं ह्याच्यामध्येच ठेव. आवडला?
हो, खूप आवडला.
व्हेरी गुड. चला मस्तच आहे केक, फ्रेश दिसतोय अगदी, अगदी फ्रेश.
हो
चला एकदाच झालंय तयार.
ती
आई का साडी बदलायला वगैरे काय नको म्हणतात, हाय असं. तर मी अशी झाले तयार. तर ही साडी कशी दिसते हे मला सांगा. तयार तर अशी झाले. हेअरस्टाईल मात्र ह्यांच्या मर्जीनं मी केलेलं आहे. तर थोडीफार वेगळी केली होती. तर हे म्हणाले की अश्विनी असं कर तर असं कर. तर परीच्या मत्तीनं वगैरे असं केलेलं आहे हेअरस्टाईल. तर झाले फायनली तयार. आणि मी शिवलेला ब्लाऊज खरंच खूप आनंद होतो जेव्हा आपण शिवलेला ब्लाऊज वगैरे असतो त्यावेळेस. तर एकदम मस्त अशी साडी मला तर बसले चोपून. जर खरंच ताईंना खूप thank you, खूप छान अशी साडी बसलेली आहे. आणि हे पण बघा तयार झालं. कसं वाटतंय आज दिवस गेला, आज लग्नाचा वाढदिवस आहे, लग्नाचा वाढदिवस आहे. आणि दिवसभर ना आज फोनवरतीच बिझीच आहे मी. तर फोनवर बोलणं आणि हे कसा दिवस गेला हे काय कळलंच नाही. विशेष म्हणजे भाज्यांचा आज ताप मला वाचला का, तर हॉटेलमध्ये जायचं ठरलं होतं पण आई काय यायचं नाही तर मग त्यामुळं म्हटलं नकोच जायला. मग हे म्हणत होते, आई पण म्हणत होत्या पोरी तुमचं तुम्ही जाऊन या, माझं मी घरात थांबते. पण नकोच म्हटलं, काय असेल ते घरी आणूनच खाऊ. आता माझा वाढदिवस पण खूपच जवळ यायला लागलाय. माझ्या वाढदिवसाला मात्र आ माझ्या वाढदिवसाला मात्र त्यावेळेस जाऊया.
चोवीस तारखे, चोवीस तारखे.
काय होतंय सईपरी थोडं निराश झाले त्यांनी, म्हणजे बाहेर म्हणजे जाऊन जेवलेलं वेगळं असतंय असं बोलत होते, पण ठीक आहे आजीसाठी ठीक आहे. पण माझ्या वाढदिवसाला मात्र मग तू मला नेऊन आणते म्हटल्यानंतर पोरी बसल्या आपल्या निवांत शांत का नाही.
चालतंय.
आता जरा फोटो काढणार आहे आम्ही का नाही हो?
हम्म.
<laughs> हा, आणि शर्ट ह्यांना कसं दिसतंय हे मात्र सांगा. आणि पांढरं शर्ट घेऊया, माझ्या वाढदिवसाला घेऊया. हा, पांढरा शर्ट बराच ताईंना आवडला होता, तो पण शर्ट घेऊया. असं ना चौघांचं बसून मस्त फोटो काढलाय. तर इथं बर्थडेची तयारी, अॅनिव्हर्सरीची तयारी. चला बसा, अहो बसा. चौदावा वाढदिवस आहे लग्नाचा. कुणाचं काय होय आई, कुणाचं बर्थडे आहे, कुणाचं अॅनिव्हर्सरी आहे काय कळलं पोरी. चला बसू. ओके. लग्नाला चौदा वर्ष आज पूर्ण झाले. खरं अर्थाने मला आज इतकं आनंद झाला ना, किती आनंद झाला, किती म्हणजे काय सांगू, गगनात मला मावे ना. तुम्हाला पुढं व्हिडिओमध्ये दिसलच. अक्षरशः मला रडायला आलं, गटागटा मी गिळत होते की माझ्या मुली इतक्या मोठ्या झाल्या की आमच्याबद्दल चार शब्द ते लिहायला लागले. आम्हा-, आम्हाला काहीतरी बाहेरून विकत वस्तू आणून देण्यापेक्षा घरगुती असंही ना प्रत्येक वाढदिवसाला सईचा असो परीचा असो ह्यांचं किंवा माझं, तर घरातच ते काहीतरी काय बनवून देतात. पण आज इतकं जबरदस्त परीने आणि सईनं गिफ्ट दिलं आहे ना मला, मी ते माझ्या आयुष्यात मी कधीच विसरणार नाही. जेव्हा ह्या माझ्या चिमण्या मोठ्या होत्या ना, ह्या सगळ्या गोष्टी यूट्यूबच्या माध्यमातून का होईना ह्या व्हिडिओद्वारे मला ना म्हणजे एक आठवण सदैव कायम माझ्या मनात राहणार आहे. इतकं मी आज खुश झालेले. तर खरंच खूप छान वाटलं. इथं ववाळायचं चालू आहे. तर शेवटी लहान आहे तर कसं ओवाळायचं काय ओवाळायचं एकदम कळत नाही मुलींना. तसंच आमचं इथं चेष्टा मस्करी चालू आहे. कारण की ताटामध्ये जी अंगठी मी ठेवलेली होती तुम्हाला सांगते, सई तरी दिव्यावरती एक दोन मिनटं का दोन सेकंद ठेवलेली होती. आता म्हटलं आता ही मला डोळ्याला पोळवते. तर अशा प्रकारचं आमचं चेष्टा मस्करी चाललं होतं. आणि काही गोष्टी मुलींना माहिती पण पाहिजे ना, तर कसं काय करायचं काय नाही. पण लहान आहेत त्यामुळे आम्हाला थोडीशी भीतीच वाटते आरती वगैरे करताना. तर खरंच आजची ॲनिव्हर्सरी खूप म्हणजे खूप छान झाली आणि सगळ्या ताई दादाचे कमेंट आले आणि आम्हाला खूप छान शुभेच्छा दिल्या भरभरून. तर सगळ्या ताई दादा छोट्या मोठ्या पिल्ल्यांना वाढ आम्हाला ना शुभेच्छा दिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.
आले दोघा बहिणी बहिणीचं काम आहे ते काय आहे त्यात दाखव आधी मला.
नाही नाही
आ काय केले?
ए, असू दे की, त्यांचं त्यांनी केलेलं आहे.
नाही नको. नाही
अहो पण केक मध्ये काय तर पडेल की.
नाही, ते सांगितलं त्यांना.
नाही पडत, नाही पडत. चांगलं चांगलं हा, तेच.
बर बर चला केक कापल्यानंतर ना
हम्म, केक आपले.
हा.
आमची आई आहेत ना, दोघात पाचशे रुपये देणार. किती घेणार तुम्ही? सगळे द्या मला, तुम्ही गिफ्ट काय दिलं नाही.
बर, पाचशे घ्या तुम्हाला.
<laughs> ह्यानी मला काय दिलं नाही म्हटलं तुमचे अडीचशे रुपये द्या मला.
कशाला?
कशात आहे आजी?
<laughs>
कशात आहे?
हाय की पाकिटात त्या.
आजीचं पाकिट कवा सापडा पाहिजे आता.
पुरेशी म्हणल्या ते करत बसू नका, पैसे द्या.
आम्ही आम्ही कसं ती भेटली आम्हाला.
आम्ही तुम्हाला काय द्यायचंय, तुम्हीच आम्हाला द्याल.
चला केक कट करूया.
थांबा ना, आमचं गिफ्ट आणून ठेवू दे मला.
काय केले काय माहिती.
आणून ठेवा.
यार, हे सगळं ओलं झालंय.
ह्याला बलून मागितलं होतं बाई तुम्ही, बलून पाहिजे बलून पाहिजे.
हा. हम्म. परी, हे सगळं ओलं झालंय.
काय?
हाय मागे.
बर्फ बर्फ.
आत ठेवतो आपण आता.
तर एक महिना झालं पोरी गिफ्ट बनवतात, तर त्यांची इतकी धावपळ चालू आहे ना, कारण की त्यांनी कुठं लपवलंय त्यांनाच काही लक्षात येत नव्हतं. त्यामुळे इतकी धावपळ चालली होती दोघींचं, कोण कुठं ठेवले काय ठेवलं याचं त्यांचं पत्ताच नाही आहे. तर एकमेकींचं गिफ्ट शोधायचं आणि आणायचं ह्या दोघींचं चाललेलं आहे.
Happy
उभा राहा तिथं उभा राहा, केक कापा घे.
आई बाबा.
आई बाबा, anniversary
नाही करते की. Happy anniversary to you, happy anniversary to you dear आई बाबा, happy anniversary to you.
I Baba, I बाबा. थांबा थांबा, मी आधी मी आधी थांबा, तुम्ही आधी कशाला? आ, my God.
थोडाच घे.
थांबा दीदी, थांब थांब थांब,
थांब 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 थांब, थोडा थोडा घे. हा, थोडाच घे वरचा रे.
थोडाच घेते की.
हम्म.
हम्म.
थांब.
ही आधी.
हम्म.
हा, thank you.
थांब, फोटो हा.
अगो बाई, किती काय काय तयार केलंय आ?
अजून दिसले, अजून लय काय काय केले.
फक्त आजीला साई परलाच गुपित माहितीये का हे? म्हणजे हॅपी अॅनिव्हर्सरी मॉम. आणि केक बघा,
डॅड पण आहे खाली.
मॉम डॅड दिसत नाही मला.
ते रिव्हिन न झाले.
नाही ग.
बर.
तुझं दे, तुझं दे.
अँड मॉम आणि काय काय बघू.
थांब, तिचं बघू तर काय आहे त्यात.
नाही, काढून बघायचं असतं.
वाव, हे बघा गिफ्ट. आणि खोलल्यानंतर असं आहे.
ते चालूच केले.
साधंच आहे. अगं बाई, साधं साधं बरंच आहे की.
काय?
कागद कागद घातले ते
हे सिक्रेट तुम्हाला माहिती आहे, ते तुमच्याकडेच असते त्या पोरी.
आजी तर आधीच सगळं खोलायला लागलीस की. बर थांब.
बरं बघू.
काढायला चार दिवस लागले.
आजी.
होय, चला ह्यात चला. काय मागवलीस काय बाहेर ना?
अ, काय मागवायचे? हे फक्त डबा मागच.
त्या डब्यात डबा आहे काय?
की होल्डर आहे.
आई शपथ, स्वतः परीनं हातानं केलेलं कीच स्टँड आहे. तर हे बघा बाबा, हे बघा कीच स्टँड केलेलं आहे आणि हात तर शेप दिलाय दिलाय.
हार्टचं आणि आणि हार्टचं
हे बघा किती मस्त.
मध्ये बटरफ्लाय
बटरफ्लाय.
आपण याचा वापर करूया बाबा. आई
मस्त.
आई
चाव्या ही अडकवायचं हे स्वतः
ही अडकून बघितली मी आधी, पडतंय का नाही.
होय.
बघितलंस हा?
सगळं ट्राय.
ही ही
बघा ट्राय करून हे केलंय.
आता ही
मस्त.
हम्म, हे खोलतो.
आता मागे चिकटपट्टी लावलेली बघ.
बापरे
फोटो फ्रेम असल्याने
परी किती डोकं लढवलेस ग त्याला?
आ?
ते कधी केलेस?
केलं.
किती पॅक केले?
खुलते का?
चिकटपट्टी काढ की.
किती चिकटपट्टी का? ह्याला आई आकार कसा दिलाय बघा की. अडकावून बघितले म्हणते चावी.
मी म्हणलं आता पडतंय खाली.
आ नाही म्हणते ते.
हा तेच की तिने ट्राय केले. अगं महा
बापरे, आणि याच्यामध्ये बटरफ्लाय लावलाय, माग सिक्युअर केलंय अजून.
हे असं केलं यार, म्हणून ते नाही.
नाही, माग ती डबल चिकटपट्टी लावायची.
होय करू बाई, उपयोग करू.
नाही नाही गरज नाही.
बटरफ्लाय कुठे गेली?
<laughs> असेल तिथंच.
हम्म, लाव. खूप छान परी.
चिकट गेलाय.
हा काय मी विसरले. हा आठवलं आठवलं.
आज मी कागद
काय त्यात कोणास ठाऊक.
<laughs> तुम्हाला माहित नाही का?
माहिती आहे की आजी, आजी सगळ्यात पहिला केलत ना ती आहे त्यात.
होय.
आठवलं.
आई शपथ खूप छान आहे आई, इतकं भारी सरप्राईज. अरे बापरे परी, आहो आई किती सुंदर केलंय आई,
लय केलं उशीर. लय दिवस
इतकं सुंदर गिफ्ट तयार केलंय ना परीनं.
अजून आठ दिवस आहे म्हटलं तर
आ
संदीप अश्विनी.
खरं.
खरंच आई मला विश्वास बसना हे परी केले.
अडकवणार अडकवणार.
हम्म.
अडकवणार की का?
डोळ्यातनं पाणी आलं.
<laughs> मस्त.
तेव्हा किती सुंदर गिफ्ट तयार केले परीनं. तरी म्हणते ही लोकर कपाटात चोरून का नेल्या?
एवढा मोठा बंडल ठेवलाय.
लोकरचं बंडल होतं तुमच्या रूम मध्ये.
मस्त आहे, मस्त.
हा ते.
आणि हे परीचं कसं वाटलं हे आणि हे गिफ्ट कसं वाटलं हे कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. एक नंबर मस्त.
हम्म. आता दीदीचं बघ.
साईबाई तुम्ही काय आवडलं?
हा.
तिथं घ्या आता.
तशीच आहे.
हा.
बस एवढंच आहे.
पण लई छान आहे आई, खूप छान आहे आत.
जायचंय.
नाही, तुला एक माहित नाही, कोणालाच माहित नाही मला.
दोन आहेत का त्यात?
काय आहे बघू.
ती परत करायला ती दोन दिवसात केलं तिनं.
आजी काय सगळं रात
एक एक महिना आधी केलंय, एक तेवढं दोन दिवसात.
हं.
राहू दे, थांब थांब. हा मागे सगळंच खोललं बघ.
वाचून बघा ती.
चिठ्ठी आहे
हे हे काढ हे.
हा.
हे.
ही लई छान आहे आई, संपणार संपतच नाही कधी.
इकडे. अगं थांब की बाई, गप्प बस.
बरं इकडे बघू, जवळ आहे बघू काय केलंय बघू.
थांब बघा.
हे असं. बाबा तुम्ही पण हा असं असं खोल, असं असं खोल,
बाबा हात धरा.
खोला.
कसं तुम्ही खोला.
असं खोल, असं असं.
आय शपथ, हे बघा सईच.
अजून एक आहे.
अरे बाबा, हे कसं
हा.
<laughs> हा वाच.
काय?
वाचून
डोकला.
तुम्ही दोघे असंच हसत खेळत राहा, हीच माझी इच्छा.
हे मी बनवलंय सगळं,
तुम्हाला
हम्म, पुढं
लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
पुढं
आकाशा एवढं प्रेम, समुद्रा एवढी साथ, खरंच तुमची जोडी एकदम खास. तू बनवलं काय सगळं?
खरंच मी बनवलं.
आणि ही जी शब्द रचना आहे सईची आहे बरं का.
हे.
जमीनवर असो या काय जमीन असो या अंबर, तुमची जोडी एक नंबर.
नाही, जमीन असो या अंबर.
I love you आई बाबा.
पुढं नाही, थांब.
कसं काय खोलायचं काय कळेना.
हे असं हे काय काय.
हे बघा, छान छान राहा, तुमचे आरोग्य, तुम्ही आमचे आई बाबा, हेच आमचे भाग्य.
म्हणजे भाग्य.
तर सई
छान राहो तुमच्या आरोग्य हेच आमचे भाग्य. तुम्ही आमचे आई बाबा हेच आमचे भाग्य.
किती अजून ते लिहिली कधी?
थांबा अजून आहे. हा झालं.
बापरे, अतिशय सुंदर.
अजून एक आहे त्यात चिठ्ठी.
चारोळी सईच तयार केले.
हा अजून एक चिठ्ठी आहे त्यात.
बापरे, आता हे वाचावं लागेल काय?
अ ही लपून करत होती दीदी.
तर ह्यात काय आहे?
रविवार.
हॅपी, तुम्ही वाचताय?
हा.
हॅपी अॅनिव्हर्सरी आई बाबा, हॅपी अॅनिव्हर्सरी. मी तुमच्यासाठी लिहिलेली कविता, तुमचे माझ्या आयुष्यातील स्थान, तुम्हीच
मी वाचू का?
ए थांब.
हा तूच वाच, चल.
नाही वाच वाच नाही वाच
हा
तू वाच, तू वाच,
नाही वाच वाच वाच.
वाच.
वाच वाच वाच, तू वाच.
तुम्हीच घडवलं, तुम्हीच जगवलं, तुम्हीच दिला आकार आणि तुम्हीच दिला आधार. जोपर्यंत आहे हा आधार, हार होऊनही कधीच होणार नाही माझी हार. तुमचा माझ्या पाठीशी आशीर्वाद म्हणजे एका वेलीला आधार. तुमच्या हसण्याने फुलून जाते घर, तुम्ही झाला निराश आम्हाला काहीच वाटत नाही खास. तुमच्या आधाराने मिळते आम्हाला बळ, आयुष्याच्या वाटेवर येते नवीन वळण. पुढच्या वाटचालीस होऊन जाते कणखर मन, तुम्हीच आमचे खरे धन. नक्कीच आमच्यामुळे तुमची ताठ होईल मान, हेच आहे आमच्या आयुष्यातील तुमचे स्थान.
मस्त. इकडे दोघे पण या आता.
मस्त.
बाबा.
जसं वाजलंय ना आई तसंच राहा म्हणलं परत.
हा. हा.
असं चला, केक खावा आता सगळ्यांना, केक खावा.
मस्त केलं एकदम खास असं बर्थडे झालेलं आहे. केक खावा, इथलं आवरतो आणि जेवणाचं काय काय आणलंय हे सुद्धा बघायचंय. एकदम मस्त वाढदिवस झाला आज. असताना काय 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 मागवलं ह्यांनी, तर व्हेज अंगारा आहे, पनीर आहे, डाळ तडका आहे, भात आहे, परत काय काय आहे. तर परत थोडेसे निराश झाले, रोटी पाहिजे होती तर रोटी बहुतेक बनवून दिले नाहीत, कारण की खूप लवकर असं जेवण आणलं आणि विशेष म्हणजे सगळं जेवण गरम आहे. तर यातलं ऑइल ऑइल बाजूला काढून खाऊन घ्यायचं. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करणार आहे. तर मला साडी पण बदलून घ्यायची आहे, जेवण पण वाढायचं आहे आईंना वगैरे, कारण की साडेनऊ वाजलेत ऑलरेडी, आईंना खूप उशीर झालाय जेवायला. तर कसा वाटला आजचा आमचा छोटासा एकदम अॅनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन घरच्या घरी, ते सांगायला अजिबात विसरू नका. चॅनेलवरती कोण नवीन एका व्हिडिओ तर बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.
शॉर्ट मध्ये.